नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा परिसरात आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील पाणंद रस्ते मजबूतीकरण व काँक्रिटीकरण करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सलग चौथ्या दिवशी आमरण उपोषण करीत आहेत. या पाणंद रस्त्याच्या मागणी पूर्ततेसाठी चक्क जनावरांच्या कळपाचे रस्त्यावरच आयोजन करण्यात आले व शासकीय यंत्रणांचे लक्ष वेधून घेतले. पाणंद रस्ते संदर्भात वारंवार लेखी तोंडी निवेदन करूनही महानगरपालिका प्रशासन दखल घेत नसल्याच्या कारणावरून आज चौथ्या दिवशीही आमरण उपोषण सुरूच आहे. बिरनाळे पाणंद, ढोले पाणंद, देवमोरे पाणंद, दिवटे पाणंद, कणसे माने पाणंद यासह विविध अकरा पाणंद रस्त्यासाठी महानगरपालिकेकडून इस्टिमेट तयार करण्यात आले असून सदरचे पाणंद रस्ते तातडीने करावेत यासाठी प्रशासनाला निवेदनही देण्यात आले असल्याचे स्वाभिमानी पक्ष पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. निवेदनाची दखल न घेतल्याने परिसरात गाई, म्हशी, बैलगाडी, ट्रॅक्टर रस्त्यावरच लावण्यात आल्याने चांगलीच तारांबळ उडाली. यावेळी अण्णासाहेब शहापुरे, बसगोंडा बिरादार, कुबेर बेडक्याळे, भीमगोंडा पाटील यांच्यासह आदी पदाधिकारी, सदस्य, शेतकरी बांधव उपस्थित होते. पाहूया यावेळच्या काही निवडक ध्वनी चित्रफिती.
झालेला झाला पाहिजे आणि प्रस्ताव पाठवताना प्रस्तावात त्रुटी राहिल्या म्हणून प्रस्ताव नाकारला ही गोष्ट त्यात घडू नये. आजपर्यंत पाच सात वर्षांनी हीच कारणं आम्हाला सांगितली जात आहेत आणि हे लवकरात लवकर.
एम डी क्षीरसागर शहर अभियंता ह्या आंदोलनाच्या बाबत निवेदन करतोय. इचलकरंजी शहरातील विविध पाणंद रस्ते मजबूतीकरण व काँक्रिटीकरण करण्याची मागणी होती. त्यास अनुसरून महापालिका प्रशासनातर्फे आदरणीय आयुक्त आणि लोकप्रतिनिधी माजी खासदार शेट्टे साहेब आम्ही सर्वांशी वेळोवेळी चर्चा केलेली आहे आणि प्रशासनाच्या अडचणीबाबत सर्वांना अवगत केलेलं आहे. महापालिकेची स्थिती, आर्थिक स्थिती सध्या बिकट असल्यामुळे आणि ह्या कामासाठी महापालिकेकडे पुरेसा निधी नाही आहे, त्यामुळे यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणे फार आवश्यक आहे आणि यासाठी शासनाकडूनच निधी उपलब्ध झाला तर ही कामं होऊ शकतात. कारण कामाची संख्या सुद्धा जास्त आहे, सोळा पाणंद रस्ते आहेत आणि यासाठी सर्वसाधारणप्रमाणे बावीस कोटी खर्च अपेक्षित आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा स विचार करून आंदोलनकर्त्यांना मी आम्ही निवेदन केलेलं होतं की आपण शासनाकडूनच याचा पाठपुरावा करूया आणि त्यास अनुसरून येत्या मंगळवारपर्यंत म्हणजे सहा दोन चोवीसपर्यंत आम्ही या कामाचा परत पुनश्च फेर प्रस्ताव शासनाकडे सादर.
तुम्हाला प्रस्ताव तिथं जाणार आहे आणि तिथं जाऊन आल्यानंतर ही खाली सगळी यंत्रणा हलणार आहे. आता फक्त सतीशदादांनी मागणी केल्याप्रमाणे मी उपायुक्त साहेबांना, आयुक्त साहेबांना, क्षीरसागर क्षीरसागर साहेबांना आम्ही विनंती केली, आम्हाला जे सी बी द्या. जे सी बी देऊन एक चार दिवस आमचे जे जे काही अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही त्या जे सी बीच्या माध्यमातून दूर करतो. जिथं उपलब्ध लागेल, जिथं आम्हाला गरज आहे तिथं रोलर द्या, म्हणजे ते सपाटीकरण होईल. म्हणजे ती मागणी यांनी मान्य केली आहे. समजा आज नाही झालं तर तुम्ही ह्या सगळ्यांच्या साक्षीनं उद्या त्यांना नाही दिले तर मी तुमच्याबरोबर आहे ना आपल्याला. हां आज हो हो.
या रस्त्यासंदर्भात मागणी केली. त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही की नदीवेस नाक्याला नदीवेस नाक्याला सुद्धा आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, तरी सुद्धा आमची कोण दाद घेतली नाही. म्हणून आज आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष बसकुंड बिराजदार मामा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष सतीश मगदूम या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा चौथा दिवस आहे. तर या ठिकाणी त्या शासनानं दखल घ्यावी. प्रत्यक्ष काम सुरू झाल्यापासून झाल्या झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सगळ्यांना सांगणार आहे.